नमस्कार, माय मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपण आज घेतलेली जी पत्रकार परिषद आहे तिचा संदर्भ काय सांगाल आजच्या पत्रकार परिषदेचा?
नमस्कार. आजच्या पत्रकार परिषदेमध्ये परवा शुक्रवार दिनांक 25 एप्रिल 2025 रोजी पुण्यातील बालगंधर्व रंगमंदिरामध्ये माझ्या पुस्तकाचं प्रकाशन होत आहे. ऐकलत का या पुस्तकाचं प्रकाशन महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री आदरणीय नामदार अजितदादा पवार साहेब यांच्या शुभ हस्ते होणार आहे. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी राज्याचे सहकार मंत्री आदरणीय बाबासाहेब पाटील असणार आहेत. राज्याचे क्रीडा व युवक कल्याण मंत्री आदरणीय नामदार दत्तामामा भरणे, विधानसभेचे माजी अध्यक्ष दिलीप वळसे पाटील साहेब, कविवर्य रामदास फुटाणे साहेब, आमदार शंकरभाऊ मांडेकर, जिल्हा बँकेचे चेअरमन प्राध्यापक डॉक्टर दिगंबर दुर्गाडे सर आणि इतर सर्व मान्यवर त्या ठिकाणी उपस्थित असणार आहे. हे माझं दुसरं पुस्तक आहे. सुरुवातीला मुळशीकरांची दिल्ली सफर हे दिल्ली अभ्यास दौऱ्याच्या निमित्तानं पत्रकार मित्रांच्या साहाय्यानं ते पुस्तक लिहिलेलं आहे. हे दुसरं पुस्तक प्रकाशित होत असताना माझ्यासारख्या कार्यकर्त्याला अतिशय मनापासूनचा आनंद होत आहे. मुळशी तालुका आणि त्याच्या परिसरामध्ये मी जी भाषणं करत गेलो, पत्रकार मित्रांनी दैनिक सकाळमध्ये ऐकलत का या सदराखाली त्याला प्रसिद्धी दिली. विनोदी सदरांना प्रसिद्धी मिळत गेली. तसं जसं मी पुढे पुढे बोलत गेलो आणि त्याच्यावरती आधारित एक 202 पानांची अतिशय उत्तम साहित्यकृती निर्माण करण्याचं भाग्य माझ्यासारख्या शेतकऱ्याच्या मुलाला त्या ठिकाणी लाभलेलं आहे. मला नक्कीच खात्री आहे की वाचक या पुस्तकाचं 100% स्वागत करतील.
एक लेखक म्हणून काय सांगाल?
लेखक म्हणून मला सांगायचं आहे की पुस्तक लिहिताना मला अनेक त्या ठिकाणी अनुभव आले. आपण जे बोलतो त्याच्यापेक्षा लिहिणं खूप अवघड आहे, कारण एकदा माणूस बोलून जातो पण पुरा ते आठवण्यासाठी स्मरणशक्ती दांडगी असं आठावी लागते. त्याकरता निरनिराळे संदर्भ त्याकरता यावे लागतात. मी केवळ विनोदी किस्से लिहिले नाही, तर त्या अनुषंगानं तो प्रसंग मला का घडला, मी नेमकं काय बोलायला पाहिजे होतं, त्याच्या पाठीमागं मला तो विचार कसा सुचला, भविष्यात त्याच्यापासून आपल्याला काय करायला पाहिजे, याचे सगळे संदर्भ घेत घेत मी ते लिहित लिहित गेलो आणि त्याच्या माध्यमातून एक उत्तम साहित्यकृती निर्माण त्याच्या माध्यमातून त्या ठिकाणी होत गेली. ते पुस्तक निर्माण होत असताना माझ्यासारख्या लहान कार्यकर्त्याला अतिशय मनापासूनचा आनंद होत आहे.